सोलापूर शहरात मनोहर सपाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी ॲडव्होकेट योगेश पवार वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार अभिषेक पार्क धुम्मावस्ती सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सरकारतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात रविवारी फिर्याद दिली. त्या व्हिडिओद्वारे पीडितेची ओळख पटते. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. तपास पोलीस निरीक्षक तानाजी दराडे हे करीत असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसऱ्या बाजूला एका बड्या अधिकाऱ्याच्या दबावाखाली माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा सातत्याने प्रयत्न चालू होता. त्या अधिकाऱ्याच्या दबावाखाली माझ्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी अशा प्रकारे गुन्हा दाखल करणे म्हणजे प्रत्यक्षपणे आरोपी सपाटे यास मदत करण्यासारखेच आहे. तसेच या गुन्ह्यात अटक होण्यासाठी पोलीस ठाण्याला पूर्णपणे नग्न होऊन जाणार असल्याचं ॲडव्होकेट योगेश पवार यांनी सांगितलं आहे. सपाटे प्रकरणी सरकार पक्षाला कोर्टाची नोटीस आलेली नसून कोर्टाची नोटीस आल्यानंतर तपासाची कागदपत्रे आम्ही पोलिसांकडून मागून घेऊ, त्यानंतर युक्तिवाद करणार अशी माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी दिली आहे.